सैनिकाला सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी विधानसभेमध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उमेदवारी उमेदवारी दिली आणि भरघोस मताने मोठ्या मोठ्या मताधिक्याने तुम्ही आज निवडून आला, तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने मला कल्याण ग्रामीण विधानसभेची उमेदवारी दिली आणि या उमेदवारी दिल्यानंतर आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व म पदाधिकारी अतिशय जोमाने कामाला लागलं. मी आपल्या कल्याण ग्रामीणच्या सर्व मतदारांचे मी त्यांचे आभार एवढे मानेन की की त्याला काही गणनाच नाही, कारण एवढ्या भरघोस मताने मला निवडून दिला त्याबद्दल मी सर्व आपल्या कल्याण ग्रामीणच्या मतदारांचे, पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, शिवसैनिकांचे, आर पी असतील, भारतीय जनता पार्टी असतील, राष्ट्रवादी सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि मुख्यमंत्री आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मनापासून मी आभार मानतो की त्यांनी अथक प्रयत्न करून, मी एक साधा कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता, चोवीस तास राबणारा कार्यकर्ता आणि या सामान्य कार्यकर्त्याला श्रीकांतजी शिंदे साहेबांनी अहोरात्र मेहनत करून स्वतः म्हणजे स्वतःचं जसं इलेक्शन असतो तसं स्वतः प्रचार केला, कार्यकर्त्यांनी त्याला भरघोस मतांनी निवडून दिलं. समोरचे दोन्ही आमदार असताना आजूबाजूला पण फिरकले नाही, अशा भरघोस मतांनी आपल्याला निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्व ग्रामीणच्या मतदारांचा मनापासून आभार मानतो.
आमदार राजेश मोरे आगे बढ़ो.
साहेबांनी साहेब एक एक वाक्य फिरत होतं की साहेबांनी दिला आदेश, निवडून येणार राजेश. आज राजेश निवडून आलाय, काय सांगा?
येस येस, साहेबांचा आदेश हाच राजेश.
खरं तर पाहिलं तर राजेश मोरे अत्यंत प्रामाणिकपणानं काम करणारा कार्यकर्ता आहे आणि ह्या प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला हे प्रामाणिकपणाचं फळ माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब या यांनी त्यांना एक या ग्रामीण मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देऊन जनतेच्या भरघोस मताने त्यांना निवडून आणण्यामध्ये महायुतीच्या मध्ये आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचाही मोठा वाटा आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशावरून आम्ही या ठिकाणी राजेश मोरे यांना निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी परिपूर्णपणे ताकद लावून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि आज ते निवडून आलेले आहेत. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आम आठवले साहेबांच्या वतीनं, डोंबिवली शहर कमिटीच्या वतीनं आम्ही त्यांना भावी आमदार आमदार म्हणून त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. पुढील काळामध्ये गोरगरिबांचे प्रश्न आहेत, झोपडपट्ट्यांचे प्रश्न आहेत, याकडे लक्ष त्यांनी या यादावं यासाठी आम्ही सतत त्यांच्या पाठीशी, गरिबांचे प्रश्न असतील, शहरातले प्रश्न असतील, या असंख्य प्रश्नांना घेऊन आम्ही त्यांच्या बरोबरीने पुढच्या काळात काम करू आणि त्यांना आम्ही पुन्हा एकदा आमच्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र.
महायुतीच्या सरकारने महिलांना भक्कम असा पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे या लाडक्या बहिणींनीच या लाडक्या भावाला जिंकून आणलं आहे, हे माझं मत आहे.
आता यापुढच्या अ, ज्या काही अ, विधानसभेमध्ये या ज्या काही मतदारसंघामध्ये जे काम होणार आहे ते महिलांसाठी काय काय अपेक्षित आहे तुम्हाला असं वाटतं आहे राजेश मोरे?
हम्म. मला वाटतं महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांच्यासाठी बचत गट भवन असो किंवा त्यांच्यासाठी त्यांच्या बिझनेसला त्यांचं प्रोत्साहन देऊ, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. जास्तीत जास्त महिलांना कसं सक्षम करता येईल त्यासाठी.
ओके.
अ,